तर नमस्कार मित्रांनो, आत्ता वाजले सकाळचे साडेसहा. मी आणि पप्पा आलो पोहायला, विहिरीवर पोहायला आलो आम्ही. सकाळ सकाळी व्यायाम पण होतो तेवढाच आणि फ्रेश पण वाटतं पोहल्यावर, जरा अंग मोकळं होतं. आणि विहीर तर फुल भरली पाण्याने. बस
बस.
ह्या गुरांना सकाळी पाच वाजता खायला टाकलं होतं. आता सकाळी सगळे खाऊन बसलेत. गावरान पण खाऊन बसलेत आणि जर्शी पण खाऊन बसलेत. हा नाही, ह्या पिल्ली खाते आता खुराक. हिला सकाळी मुरघास खाल्ला होता, लय मुरघास खाल्ला हिने. आता हिला खुराक बी खाते ती, तिच्या वेळेनुसार खाते ती, जेव्हा मन करेल तेव्हा. आणि आता बरं झालंय, तिच्या पायावर वगैरे केस यायला लागलेत आणि जखमा राहिल्यात. हे बघा, इथे एक जखम झाली तिला, तर आता जखम राहिली वगैरे मस्त. आता तिची तब्येत व्हायला लागली चांगली. पण तिची आणखीन पण सवय, ती उठली ना तिकडं दगडात जाऊन बसते. ह्या गोण्या मी तिला बसायला खाली टाकल्यात, ती बसली खाली आणि उठती आणि तिकडं दगडात जाऊन बसती. मग त्याच्यामुळे जिथं केस नाही ना तिथं जखमा होतात तिच्या पायाला. पण आता तब्येत तिची चांगली झाली. हे बैल लय नाटकं करायला लागलीत राव. मुरघास बी नीट खाल्ला नाही सर्जेंत, मुरघास तसाच ठेवलाय आणि चिमण्याने पण तसाच ठेवला होता. मी चिमण्याचा ड्रम खिलेरी पुढे ठेवलाय आणि हे ड्रम हिऱ्या पुढे ठेवून बघतो. तसं हिऱ्याने पण कुट्टी खाल्ली नाही. हिऱ्याला इकडं कॅरेटमध्ये महाग कुट्टी ठेवली होती, तर ही कुट्टी खाल्ली नाही हिऱ्याने. लईच नाटकं करते जनावर. आणि पावसामुळं ना लईच राड झाली रे चिखल इकडं. ह्यांना एकदा गोटा नीट करावं लागेल. हां खा तू, तुला मुरघास खायचंय का? खाते का? नाही खात. ह्याला तहान लागली असेल आता हिऱ्याला. नाही खातोय रे हिऱ्या, खातोय. मी ही गवताची कुट्टी खिलरीला टाकतो, खिलरी खाते ह्याच्यात. खिलरी ही चिमण्याने मुरघास उरवला होता तर खाईल. आणि नंतर परत इकडे कॅरेट शिल्लक आहे, हे हिऱ्याने तेवढं खाल्लं ना मग हिऱ्याच्या ड्रममध्ये टाकतो. हिला आता मुरघास टाकला, मुरघास लय खाते ही आवडीने, दिवसभर चालू राहते तिचं. तर मित्रांनो, सगळ्या गुरांच्या गळ्यात मी आता लाकडं बांधलेत, ह्यांचा चरायला जायचा टाइम झालाय. आता पप्पा वरच्या शीतल आणि त्यांना आणायला गेलेत वरच्या गोट्यातल्या गुरांना. मग तोपर्यंत मी आत- मी आता हे ही गुरं सोडून घेतो सगळे.
आता जरशा काय आपण थोड्या वेळाने चरायला जाणार आहेत आणि मी पण तळ्याकडल्या शेतात जाणार आहे. काल व्हिडिओ बनवला होता, तर काल मी काय केलं, काल मी आपले बैल आणि हरण्या घेऊन गेलो होतो तळ्याकडल्या शेतात. तिथं त्यांना गवत खाऊ घातलं आणि खिलरीसाठी आणि हरण्या हिऱ्यासाठी गवत घेऊन आलो मी. आता हिऱ्याचं आणि हरण्याचं हपासूनच नाव आहे ना, माझी किती वेळेस व्हिडिओत अशी जमलिंग होते, मी हिऱ्यालाच हरण्या बोलतो. त्या दिवशी पण व्हिडिओ म्हणजे याच्या मागच्याचा मागचा व्हिडिओ वाटते, तर त्याच्यात मी हिऱ्या दिवसभर मोकळा होता ना, किती वेळेस हिऱ्याला मी हरण्याच बोलून टाकलं होतं. असं दोघांचं नाव सारखंच होतं ना, तर त्याच्यामुळे होतं कधी कधी. आणि असं आवतावर पण होतं कधी, सर्जाला बोलायचं असेल ना, सर्जा चल म्हणून, तर कधी कधी चिमण्याचंच नाव येतं सर्जाला, असं होतं जमली. तर चल चला आता सगळे म्हणजे गोटा आज रिकामाच असेल आणि ती मेंटास असते ना सगळ्यात पलीकडे गोट्यात, तर मेंटासला पण बाजूला चरा बांधले आणि वरचे गुरं आलेत. मलाच हे गुरं सोडायला उशीर झाला, आता सोडतो पटकन. स्टॅलिन चल. चला आता गुरं चरायला सोडले सगळे ह्याच्यातले सगळे. आणि आज गुरं जाणार आहेत तर तळ्याकडे चरायला. तळ्याकडे म्हणजे आपल्या शेतापाशी नाही, तळ्यावर चरायला. आपल्या शेतापाशी आता जागाच नाही. जेव्हा कमी गुरं होते ना अगोदर, म्हणजे सीतांती आणायच्या आधी, तर त्यावेळेस आपल्या शेतापाशी गुरं चारले आहेत, मी स्वतः पण चारले आहेत आणि पप्पा पण घेऊन जात होते. पण आता गुरांची संख्या वाढली ना, तर त्याच्यामुळे गुरं आपल्या शेताकडे नेता येत नाहीत. आता चालल्या गुरं तळ्यावर चरायला. मी पहिल्या दिवशी तळ्यावर गेलो होतो ना, तर तेव्हा पण म्हणजे आपले बैल चारायला गेलतो ना, तेव्हा बी आपले गुरं तळ्यावरच होते चरायला. म्हणजे तळ्यावर कुठं मी पोहा गेलतो ना, तर त्या विहिरीच्या बाजूला साईटीवर चरतात, म्हणजे तळ्याची भिंत आहे ना, तर तिथं चरायला. आणि भिंतीच्या पलीकडून थोडंसं जागा आहे चरायसाठी, मग तिथं चरतात. आता ही पिल्लीला मी पाणी दाखवून जातो, कारण की आई पण तळ्यावरच जाणार आहे, मग त्याच्यामुळे हिला पाणी दाखवून जायचे. या मुरघासले आवडून खाते बरं का आता ही. आता बघा ही कशी पाणी प्यायला शिकली. हां, नाही तर अगोदर असं पाणी ठेवलं ना पितच नव्हती. आता खुराक खाते ना, त्याच्यामुळे पाणी पिते. आणि का तो ही उठली की मी हिला खाली बसवतो. आता उठलीच होती, मी डबल हिला त्याच जागेवर खाली बसविलं. म्हटलं बसूनच राहतो, थांब पाणी तर ठेवतो. पण ती आता थोडं वेळ पाणी पिईल. म्हणजे आत्ता कुठं ती पाटीत पाणी प्यायला लागली. तर बैलगाडी झोपली मी, हरण्याला घेणार आहे आणि तळ्याकडल्या शेतात जाणार आहे मी. यार याला बसवलं की सारखी उठती ही उगच उगच, आणि उठती आणि तिकडं दगडा दगडात बसती.
मी इथं धुडके पण घेतलेत, गवत कापायचे आज जरा जास्त, तर त्याच्यामुळं. आणि इकडं पाठीमागं हरणे. असं चाललोय आता मी शेतात. मी तळ्याकडच्या शेतात आलोय. हरण्याला इथं बांधले, हरण्याच्या लाल दाव्याला हे बघा इथं गाठ मारली आणि काळं जास्तीचं दावा बांधलंय. आणि बघा इतका लांब बांधलाय हरण्या, म्हणजे वापस जाईपर्यंत संध्याकाळपर्यंत ना दिवस मावळेपर्यंत त्याची जागा बदलायची गरज नाही, एवढं त्याला लांबून बांधलंय. आणि त्याला गवत पण इथं आहे खायला, खातोय तो, तर त्याच्यामुळं वापस घरी जाईपर्यंत त्याची जागा बदलायची गरज नाही. आणि बैलांना मी आपला ऊस आहे ना, ऊसाच्या खालून बांधले, तर ते बघा बैल तिकडं खातायत गवत. असं. आणि मी आता गवत कापतो. आज आई पण आली आणि आई गेली गवत कापायला. आई माझ्यासोबत नाही, माझ्या अगोदरच आली होती चलत, आणि मी पाठीमागून बैल घेऊन आलो. तर आई गवत कापते, तर मी पण जातो आईकडं, अगोदर गवत कापतो, गवत बैलगाडीत भरून ठेवतो, म्हणजे गवताने बैलगाडी भरून ठेवतो आणि मग पुन्हा बैल चारायचे. म्हणजे काय होतं, पाऊस जरी आला ना, बैलगाडीत गवत भरलेलं असलं तरी लगेच मग घरी जाता येतं. हरणे हे आपले बैल इथं खात आहेत. आता पूर परिस्थितीची अपडेट द्या म्हणून एक कमेंट आली होती. तर आता दोन दिवस झाला पाऊस कमी आहे, तर त्याच्यामुळे आता नॉर्मल आहे. आणि मी तळ्यावर रोज पोहायला येतोच बरं का तळ्यावर, पण मी तळ्याच्या तिथं नदी आहे ना, म्हणजे सांडवा, तळ्यातून जे पाणी वाहतं ना, तर तिकडे मी गेलोच नाही. म्हणजे पप्पासोबत असतात ना, तर आम्ही दोघं येतो पोहायला, तर त्याच्यामुळे मी तिकडे गेलोच नाही. गेल्या वर्षी जात होतो, तर आता उद्याच्याला जाईल मी तिकडं, बघू किती पाणी वाहत आहे. पण आता दोन दिवस झालं पाऊस कमी ना, आता नॉर्मल झाला असेल पाणी, पण मागच्या दोन दिवसात लय भरपूर पाणी वाहत होतं, कारण की पाऊस लय झाला होता ना, तर त्याच्यामुळं पाणी लय वाहत होतं. आता कमी झालं असेल, पण मी जातो उद्या, जेव्हा लक्ष्मी ना उद्या परवा, तर त्यावेळेस मग मी जातो तळ्यात, किती पाणी वगैरे दाखवतो. आणि अशात मी म्हणजे या दोन सात आठ दिवसात काटवणातल्या शेतात गेलो नाही ना, नाही तर मग काटवणातल्या शेतात गेलो तरी मग समजतं नदीला किती पाणी काय वगैरे. तर चला आता जातो गवत कापायला. कडवाली इथं आईने चालू केलंय गवत कापायला. आई तर ऊसातलंच गवत कापायला लागली, इकडे जास्त आलं ऊसात गवत ती. हे बघा इथलं गवत आई कापते, हे असं ढिगुरे कापून ठेवलेत आईने गवताचे. इकडं हे आई लयच पटपट उरकत हे गवत कापायला, लयच ढिगुरे झालेत. आणि आज आपल्या गाया हा बघा इकडं चालतात. इथं आत्याचं कांद्याचं रोप होतं ना, तर ते शेत, तर त्या बांधाच्या पलीकडून इथं गाया अशा तर चरत चरत तळ्यावर जातील. आणि तळ्यावर आहे म्हणजे भरपूर जागा आहे तळ्यावर चरायला. ह्या गीर बघा वेगळीकडे चरतायत बरं का, म्हणजे राणी ना खिल्लारी, तर हे बघा माझ्या बोटासमोर राणी एकटीच चरते. त्याच्यानंतर जु नवे गीर इकडे चरतायत, जुने गीर इकडे चरतायत, आणि ही स्टॅलिन एकटीच इकडे चरते इकडं खड्ड्यात. तर असे गुरं चरत आहेत शांतपैकी.
मस्त चरतात, परेशान नाहीत करत ते. बघा आता रस्त्याने हे जे चालली ना सीता सीता आणि गौरांग, तर ते हळूहळू तळ्यावरच जातात. आणि ही आपला पाठीमागं ऊस आहे, इकडं ही आत्याची सोयाबीन आहे आणि इकडं आत्याने लावलेत कांदे. तर पाऊस भरपूर आहे ना, तर त्याच्यामुळे कांदे उघडे पडलेत राहू बऱ्याच जागेवर असे नाही तर हे ते रोपात जागा ना, तर त्याच्यामुळे काही काही वर बी आलेत, पण व्यवस्थित लावलेत. आणि ह्या पूर्ण शेतात लावलेत. आणि आत्याचे हे गुरं चरतात चलतात ना आपले, तर त्या त्याच्या पलीकडून दोन शेत आहेत आत्याचे, तर तिथं पण आत्याने कांदेच लावलेत. आणि इकडं होतं कांद्याचं रोप आत्याचं. आपण कांदे नाहीत लावत, म्हणजे आपण काय पण लावलं तरी भाव कमीच राहतो त्याला आणि आपल्याला ॲव्हरेज बी निघत नाही. आणि त्याच्यामुळे आपला बरा आहे ऊस. आणि ऊसात गवत तर बघा, ऊस जेवढा ऊस आहे शेतात तेवढंच गवत आहे. हे बघा ही आपली गुरांची लाईन. आता हळूहळू जातील तळ्यावर जातील, पाणी वगैरे पितील. आणि इकडं सगळे शेवट पप्पा चालतात. आणि मित्रांनो हे सोयाबीनचं शेत आहे नाही, सोयाबीनचं शेत हे कांद्याचं शेत, तर ती सोयाबीन पण आत्याचीच आहे. तर ह्याच्यात बघा दगडं किती आहेत, ह्या शेतात दगडं भरपूर आहेत. म्हणजे जवळून दाखवतोय बघा, हा दगड हा दगड, इकडे दगड इकडे दगड, समोर हे सगळे दगडच आहेत. आणि तरी पण ह्या शेतातले दगड या मिशनने उच उचललेत. म्हणजे मागच्या वर्षीचा उन्हाळा होता ना दोन हजार चोवीसचा, तर त्या दोन हजार चोवीसच्या उन्हाळ्यात ह्या शेतातले दगड गोळा केलेत मिशनने, तर तरी पण खालून एवढे दगड वर आलेत. तर आपल्या शेतात दगड नाहीत, दगडातच आपलं शेत आहे. तर इतके दगड आहेत ना ह्याच्यात वेचले, पण तरी पण तेवढेच दगड आहेत पहिले एवढेच. इथं लय मोठं गवत कापलं आहे नी, हे बघा इकडं हे गवत कापले आणि ह्या सऱ्या कशा रिकाम्या केल्यात. ऊसातच लय गवत झाले, ऊसातच बांधासारखं गवत झाले. इकडं आईचं गवत काढायचं चालू आहे. आई बास कर, मी काय करतो थोडं अर्धा पाऊण तास बैल चरितो, बैलाला थोडं चारतो आणि मग घेऊन येतो गवत. मी गवत काय केलंय, ऊसातलं गवत तिथं रोडला नेऊन टाकलं एका जागेवर आणि बैलगाडी तिकडं खालच्या बाजूला सोडली. मग मी जाता वेळेस ज्यावेळेस बैलांचं चरून होईल ना त्यावेळेस जाताना मग ते गवत बैलगाडी टाकेन आणि मग बैलगाडी घरी घेऊन जाईन. ते आई बास कर ना, बास एवढं पुन्हा साठ्यात बसणार बी नाही गवत. आणि बास आता टाईम बी लय होत आलाय. चल बास कर एवढं मी नेऊन टाकतो, मग आई घरी जाईन, मग मी बैल चारतो.
आताक्षी या चिमण्याचं घरटं विणायचं काम चालू आहे. आणि आपल्या घरापाशी चिक्कूच्या झाडावर जे घरटे केलेत ना, म्हणजे ते पण या पावसाळ्यातच केले चिमणीने, पण त्यांचा तर कलर पण डाऊन झाला पावसाने. आणि ते घरटे जु म्हणजे पूर्ण तयार करून झालेत, पण हे घरटे आत्ताशी करायचे चालू आहेत. आणि मी जवळ आले की चिमणी गेली उडून, म्हणजे इथंच आहे बाजूला, येईल थोड्या वेळाने ती, नाहीतर गवत आणाय गेले असेल असं काय असेल. पण ती सध्या तरी इथं काय नाही. एक चिमणी आली वर, पण ती दुसरी वाटते. मी आल्या त्या चिमणीने कामच बंद केलं तिचं. मग मी आता गेलो ना परत काम चालू करीन. असं घरटं आहे बघा, इथं एक हिरवं घरटं तयार करायला चालू आहे, पलीकडच्या बाजूने एक हिरवं तयार करायला चालू आहे. इथं एक दोन जुने तयार करून झालेले आहेत. अरे इथं वरच्या साईडला हे वालं घरटं आहे ना, तर हे पण यावर्षी करायचं चालू आहे, म्हणजे आत्ता करायचं चालू आहे. तिथं पण एक चिमणी घरटं करते, म्हणजे त्याला घरटं नाही खोपा म्हणता येईल, चिमणीचा खोपा असतोय ना. आणि हे खोप आहेत ना, हे पण या वर्षीचेच आहेत, पण हे जुने झालेत. हे फोनमध्ये दिसेना पण व्यवस्थित, कसं काय मला काय कळेनाच इकडं. हा आता फोनमध्ये दिसल. तर बघा हे घरटे या या वर्षीचेच आहे. तर असं इथं बाबळी बनवायला चालत घरटे चिमण्यांचे. मी आता बैलांना थोडं चरायला सोडतो. चिमण्या तर बसलाय. मी आता बैलाला चरायला सोडले, बैल खात आहेत. आबाळ गरज आहे, पाऊस येईल आपल्याकडे पण, पण संध्याकाळी यायला पाहिजे रात्रीच्याला. आणि आबाळ गरजत आहे म्हणजे कुठंतरी पाऊस चालू असेल दहा पंधरा किलोमीटरवर किंवा दोन चार किलोमीटरवर. आणि वातावरणात कसं गार पण झालं थोडंसं थंड. हे चिमण्या थांब ना, बैल आज जगलेच नाहीत राव. आज उशीर झाला त्यांना चरायला सोडायला, कारण आज गवत लय मोठं कापलंय. आई होती ना गवत कापायला, तर त्याच्यामुळं गवत लय मोठं कापलंय, म्हणूनच बैलाला सोडायला उशीर झाला. चला तर चाललो मी घरी. आणखी गवत भरायचं, एका जागेवर गवत ठेवले, ते गवत भरायचे आपल्या हरण्याला घ्यायचे, मग घरी जायचं. चिमणी हे बघा रस्त्याने असलं पाणी झालंय, या रस्त्यात जरा पाणीच आहे. आणि गवत तर किती आले आजूबाजूने. ते हरण्या कुठे गेला? हिथं मी हे कांद्याचं रोप आहे ना, तर हिथं आणून ठेवलं तर गवत हरण्या पाठीमागं बांधलंय. आणि एवढं गवत भरले बैलगाडीत. रोजच्या पेक्षा चार पट गवत आहे. मी कापलं होतं ना त्याच्या चार ते पाच पट गवत आहे, कारण तोडून एवढं भरलंय. आणि एवढं लागतंच एक टाइम आपल्या गुरांना. आणि आई धर बसली होती बैलांना धरून. आता जातात आम्ही घरी.
असं एवढं गवत घेतले आणि इथं ठेवलं होतं मी चाकाच्या अगदी जवळ, म्हणजे बैलगाडी भरायला, कारण तिकडं ना गवत अलीकडच्या कडेला कापलं होतं आणि तिकडं खालच्या कडेला वा चिखलात न्यायचा कंटाळा आलता ना बैलगाडी टाकायला, तर त्याच्यामुळे म्हणलं नंतर बैलगाडी भरता येईल इथं जागेवर. ए चल हरण्या, हरण्या बी भरपूर पाणी पिला. चल ए ए चल इकडं. हाय. आता हे गुरं आज लवकर आलेत हा चरून, आज लवकर आलेत. स्टॅलिन स्टॅलिन महाग आहे का? चला हे सगळे गेले तर आपापल्या जागेवर, त्यांना बांधून घेतो. अदुगर गंगीला बांधतो, त्यानंतर वृंदी, असे सगळे आपापल्या जागेवर बरोबर गेले. राणी सगळ्यात पलीकडे, राणीच्या अलीकडे शुभश्री उभा आहे, परत देवसेनेला आली आणि वृंदा आणि ही गंगा. आज कामं कसे लवकर आवरलेत. हिऱ्याला दूध प्यायला सोडले, इकडं बैलांना कुट्टी खायला टाकली. चिमण्या मुरघासाची वाट बघतोय, कारण का आज बैलांना जास्त चरायला भेटलंच नाही तिकडं. आम्ही गवतच जास्त काढलं ना, घरी नेपेर तोडायचा नव्हता, तर त्याच्यामुळं गवत जास्त काढलं. पण चिमण्या कुट्टी खातच नाही, त्याला पाहिजे मुरघास. आणि सर्जाला भूक लागली तर सर्जा खातोय कुट्टी, म्हणजे मुरघास पण टाका त्यांना, पण एवढी एक एक कॅरेट मी कुट्टी टाकली, एवढी खाल्ली ना मग परत एक मुरघासच कॅरेट दोघात, म्हणजे अर्धा अर्धा कॅरेट टाकायचं मुरघास यांना. आणि चिमण्या कसं वाट बघतोय की चांगलं खायची. बैलांची पोटं पण आज मध्ये आहेत ना, त्यांना चरायला भेटलंच नाही आज जास्त, उगा थोडा वेळ चरले. आणि इकडे हिऱ्या पेते दूध. आणि आपले गावरान जनावर आज लवकर आलेत, त्यात सीताला सकाळी खायला टाकलेलं होतं तर तेच खाते सीता त्या कॅरेटमधलं. त्यांना चरून आले ना मग आपण खायला नाही टाकत. समजा एका दिवशी उशिरा चरायला गेले किंवा लवकरच चरून आले तर आपण संध्याकाळी यांना खायला टाकतो, नाहीतर नाही. तसं संध्याकाळी कोणालाच नाही, फक्त खिलरी वगैरे जे घरी राहतात ना तर त्यांना खिलरी पण चरायला गेली ना नाही, म्हणजे ते कसं कमी जास्त त्यांच्या जगण्यावर वगैरे. ह्याच्यात पण सकाळची कुट्टी तशीच आहे गावरांची. आणि काबरीची काबरीची पण थोडीफार कुट्टी तशी शिल्लक आहे, तिने काही खाल्ली नाही पण खायला ती चट भूक लागल्यावर एक नऊ साडेनऊ वाजता खाईन काबरी. हात लावू देते का अंगाला, लावू देते पण नको जास्त. हिरे आता दूध पिलं ना त्याला मी घरी घेऊन जातो थोडा वेळ. हिरे चल इकडे, ए इकडे चल, इकडे इकडे हिरे चल इकडे.